श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार. मी Ketaki, Ketaki's kitchen and lifestyle या व्लॉगिंग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आली आहे बाबाकडे, तुम्हाला माहितीच आहे. तर प्लीज बॅकग्राऊंडचा जो आवाज आहे तो इग्नोर करा. इकडे पक्षी छान किलबिलत असतात. आणि चला तर मग आता आपण माझ्या बाबाने लावलेली झाडं जी आहेत ती पाहूया की त्याने काय काय झाडं लावलेली आहेत. चला मग. तर आपण आपल्या मेन गेटपासून सुरुवात करूया. हे बघा, हे इथून आमराईतून वर आलं की मग आपलं घर आहे. तर आता आपण इथपासून सुरुवात करूया. हे माझं अत्यंत आवडतीचं प्राजक्ताचं झाड आहे, ज्याची फुलं आपण सकाळी पाहिलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता, आपण हे प्राजक्ताचं झाड बघितलं आहे. खूप मोठं झाड झालेलं आहे हे आणि याचा बहर आता कमी झाला आहे, तरी पण खूप फुलं आहे. त्यानंतर हे आहे पानफुटीचं झाड. याची एक गंमत तुम्हाला मी सांगते, मी तुम्हाला हा प्रयोग करूनही दाखवणार आहे. ह्याचं एक पान आपण तोडून वहीमध्ये ठेवलं की त्याला आपोआप असे कोंब फुटतात इथून. मी तुम्हाला दाखवेनच ते. हे बघू शकता. आणि जेव्हा आपला कान दुखतो तेव्हासुद्धा हे एक औषधी वनस्पती म्हणून वापरलं जातं. याचं असं छान झाड आहे. आणि हे आहे लाल जास्वंदीचं झाड. तुम्ही बघा, देवबाप्पाच्या पूजेसाठी काढल्यानंतरसुद्धा खूप फुलं या झाडाला आहेत. हे सुद्धा अत्यंत मोठं झालेलं आहे. हे जे समोर झाड आहे ना, हा पांढरा चाफा आहे. आत्ता त्याला फुलं येत नाही, पण हे सुद्धा खूप मोठं वाढलेलं आहे. इथे खूप पातेरा असल्यामुळे फणसांच्या पानांचा मला खाली जाता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला जेवढं जवळनं दाखवता येईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतेच आहे. त्यानंतर आपण जाऊया या मांदारच्या झाडाकडे. हे आहे असं मांदारचं सुंदर असं झाड. एखादं फूल दिसलं तर मी तुम्हाला दाखवेन. ह्याची पानं आपट्यासारखी दिसतात, तुम्ही बघू शकता. जे दसऱ्याला आपण पूजन करतो की नाही त्याच्यासारखं. हे बघा अशी. आणि सध्या हायवेचं काम सुरू असल्यामुळे अत्यंत धूळ येते, त्यामुळे झाडांवर खूप मोठा परिणाम होतो आहे. हे बघा, हे सुद्धा जास्वंदीचंच झाड आहे. याला वेगळ्या प्रकारचं फूल येतं. आणि त्याच्यानंतर हे जे चप्पल लावलेलं झाड आहे की नाही, ते आहे फणसाचं झाड, ज्याला मे महिन्यामध्ये खूप छान फणस येतात. बरक्या फणसाचं हे झाड आहे, तुम्ही बघू शकता. खूप मोठं झाड आहे, खूपच मोठं. जर मे महिन्यातलं एखादे क्लिप मला मिळालं तर मी तुम्हाला ते दाखवेनच. आणि खाली बघा किती फणसाची रोपं तयार झालेली आहेत. आणि हे बघा, आमच्याकडे जास्वंदीची झाडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि वेगवेगळ्या रंगाची. आता हे सुद्धा एक जास्वंदीचं झाड आहे, ज्याला या रंगाचं फूल येतं.
तुम्ही बघू शकता खूप कळे आलेले आहेत, त्यामुळे इथे आपल्याला शहरासारखी फुलं विकत आणावी लागत नाहीत. तुम्ही बघू शकता खूप खूप जास्वंदीची फुलं लागलेली आहेत बघा. त्यानंतर अत्यंत औषधी गुणकारी असं हे आपलं कोरफडीचं झाड तुम्ही बघू शकता, खूप आहे. हे बघा, याचा उपयोग तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. आणि मी तिकडे जाताना यातलं थोडंसं घेऊन जाणार आहे तेल करण्यासाठी. आणि त्यानंतर आहे हे भलं मोठं असं आंब्याचं झाड, जे की आपल्या दारामध्येच आहे. त्यानंतर हे आहे अननसाचं झाड, मागच्या परसावात पण आहे, मी तुम्हाला ते दाखवते. खारुताई बघा कसं गूळ खाते आहे. हे बघा, जवळ जर गेलं ना, मी तुम्हाला झूम करून दाखवते आहे, जवळ गेलं तर ती पळण्याची शक्यता जास्त आहे. किती छान प्रकारे गूळ खाते ती. मनू मनू. आणि आमची लाडूबाई तिकडे गेल्यामुळे खारुताई आमची पळून गेली आहे. परत तिथे कोण नसलं की ती येईल आणि ते खाईल. हे आहे पांढऱ्या रुईचं झाड. हे सहसा कुठे बघायला मिळत नाही, कारण बाकीची जी रुई आहे ती कुठेही मिळून जाते, पण हे पटकन कुठेही मिळत नाही. तुम्ही बघू शकता हे. आणि त्यानंतर हे जे समोर शेंगा लागलेलं जे झाड दिसतंय त्याला म्हणतात कुड्याचं झाड. पूर्वीच्या काळी पोटामध्ये कुर्मी झाली की ह्याच्या ज्या शेंगा आहेत त्या उगाळून त्याचं औषध घेतलं जाईल. असं हे अजून एक औषधी वनस्पतीचं झाड आहे. पोट दुखतात, पोटामध्ये नळ फुगतात जे काही म्हणतात त्याच्यावरती हे अत्यंत गुणकारी औषध आहे. तुम्ही बघू शकताय. हे आहे लिंबाचं झाड. अजून छोटंसं आहे त्यामुळे त्याला अजून लिंबू लागत नाही आहेत. लागल्यावरती मी तुम्हाला दाखवेनच. त्यानंतर हे आहे चहापाती. चहापातीसुद्धा आपल्याकडे खूप बाबाने लावलेली आहे, औषधी वनस्पती आहे ही. तुम्ही बघू शकता, गवती चहा पण म्हणतात काही काही ठिकाणी याला. हे बघा केवढी आहे. तर हे आहे कमळाचं झाड, हे बघा. आणि आता आपण इकडून वरती जाणार आहोत, ते पण काळजीपूर्वक. मी तुम्हाला ही पुढची झाडं दाखवते. आता आपण बघणार आहोत माझं अत्यंत आवडतीचं जे फूल आहे, जे इकडची स्वारी मला काय म्हणत असते, ते म्हणजे चाफ्याचं झाड. खूप मोठा मोठा वाढल्यामुळे त्याची जी फुलं आहेत ती वरती गेलेली आहेत खूप जास्त. जवळून दाखवण्यासारखं असेल तर मी दाखवेन. इथे कळे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
खूप मोठं असं हे झाड वाढलेलं आहे आणि आमच्या लाडूला इकडे खूप मजा येते, तुम्ही बघू शकता. ओके बस. हे बघा, खूप मोठं असं झाड आहे हे चाफ्याचं. आणि आता आपण जाऊया मागच्या परसवाकडे. हे आहे कढीपत्त्याचं खूप मोठं झाड आणि इथे खूप माडेसुद्धा आहेत कढीपत्त्याचे. तगरीच्या फुलांचा बहर बघू शकता तुम्ही किती आहे. हे माडे मी जाताना न्यायचा विचार करते, जेणेकरून मला तिकडे होईल. हे तगरीचं खूप मोठं झाड आहे, अजून एक आहे तेही तुम्हाला दाखवते मी. हे कळे आलेले आहेत त्याला, तुम्ही बघू शकता. आणि ही बघा खूप फुलं आलेली आहेत, खूप. आता मी पुढची झाडं दाखवते. आणि आज खंत फक्त एकाच गोष्टीची आहे, बाबांनी हे सगळं स्वतःचं जग निर्माण केलं फक्त आमच्यासाठी आणि आज तोच नाही आहे. आज तो असता तर खूप काही वेगळं असतं. हे आहे सुवर्णपुष्पीचं झाड, पांढरं. आणि इथे सुद्धा तगरीचं खूप मोठं झाड आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि आता आपण इकडून जाणार आहोत मागच्या परसावात. इथे सुद्धा तगरीच्या फुलांचा केवढा सडा पडलाय तुम्ही बघा. आणि आता आपण जातोय अळवाच्या शेतात. हे बघा केवढी अळूची पानं आहेत, पांढरं अळू आणि काळं अळू. याचे पांढरे देठ आहे, हे बघा, म्हणून याला पांढरं अळू म्हणतात. आणि ते आहे काळं अळू, जे आपण अळूवडीचं करतो. हे बघा, हे जे उंचच्या उंच दिसतंय हे आहे सुपारीचं झाड. आणि हे रानटी झाड आहे कुठलं तरी. आणि आता आपण जाऊया तिकडे. लाडूचं सुद्धा मध्ये मध्ये चालू आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं आमच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे जास्वंदी आहेत. हे बघा किती सुंदर आणि सुरेख आहे, खूप फुलं आहेत जास्वंदीला पण. हे बघा खूप म्हणजे खूपच. हा हा, मागे कोके ओरडतीये. ही पुन्हा आहेत अननसाची झाडं. अननसाची झाडं खूप आहेत आपल्याकडे. हो, ही आहे आमची आई. आणि आता मी तुम्हाला दाखवते काळी मिरीचा वेल. हे बघा, हे आहे नारळाच्या झाडावर गेलेली काळी मिरी. आता मी तुम्हाला काळी मिरी म्हणजेच ब्लॅक पेपर तुम्हाला दाखवते. हे बघा असं लागलेलं आहे. त्यानंतर आहे हे ओव्याचं झाड. ओव्याचं सुद्धा खूप झाड आहे. ॲक्च्युली इथे अवकाळी पाऊस पडल्यामुळे खूप जास्त गवत पुन्हा वाढलेलं आहे. इकडे कावळे पण भरपूर आहेत. हां, हे बघा केवढी काळी मिरी लागली आहे आणि अशी उंच उंच होत जाते ती वरती. आणि आता आपण तिकडची झाडं बघूया, चला.
तुम्हाला एक गंमत सांगते. मला जी काही बागकामाची आवड आहे ती माझ्या बाबामुळे आहे. त्यामुळे मी तिकडेसुद्धा खूप सुंदर सुंदर झाडं लावली आहेत. त्यामुळे तिकडच्या पण गार्डनचं मी तुम्हाला एक दिवस टूर देईनच. चला आता आपण हळूहळू पुढे जाऊया. खूप काही काही दाखवायचे आणि वेळ कमी आहे. आणि हे आहे गुलाबी जास्वंदीचं झाड. बाबाने एवढी रंगीबिरंगी फुलझाडं लावली आहेत ना की कशाचीही आपल्याला कमी नाही आहे फुलांची. कायम आपल्या स्वामी आबांच्या पूजेला खूप सुंदर सुंदर सुवासिक अशी फुलं मिळतात. तुम्ही बघू शकता, हे देवपूजेनंतर मी व्हिडिओ शूट घेते तरीसुद्धा केवढी जास्वंदीची फुलं आहेत आपल्याकडे. तुम्हाला मी सांगितलं पुढे जे आहे ते मांदारचं झाड आहे आणि हे जे आहे हे कांचनचं झाड आहे. दोन्ही बऱ्यापैकी सेम दिसतात, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. याचं फूल पांढरं असतं आणि त्याचं गुलाबी असतं. जर माझ्याकडे फोटो मिळाले जुने तर मी तुम्हाला नक्कीच ते दाखवेन कशी असतात फुलं. तर तुम्ही बघू शकता, हे बघा केवढे मोठे मोठे जास्वंदीची झाड आहेत. आणि तिकडे पुन्हा एक माड आहे. आणि तुम्हाला मी तिकडे कळा दाखवला बघा पिवळ्या कलरचा, तसं ते फूल आहे. ते सुद्धा इथे आपण मागच्या परसवात लावलेलं आहे. आणि आता आपण बघूया विहीर आपली. हे बघा, ही आहे आपली विहीर, पण ह्याच्यामध्ये पाणी नसतं जास्त. हे बघा, हे फक्त शिंपण्यासाठी आपल्याला विहीर लावलेली आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. आता आपण आलेलो आहे केळीच्या बागेत. इथे पूर्वी बाबा असताना खूप केळी होत्या, पण पावसामुळे मध्ये जे मोठं वादळ झालं त्याच्यात आपल्या बहुतेकशा केळी मेल्या. पण हे केळीचं झाड आहे, हे बघा. आणि इथे एक पुन्हा नव्याने येत आहे. आणि इथे सुद्धा आपलं अळू आहे. आणि तिकडे जी दिसत आहेत ना ती सगळीच्या सगळी अननसाची झाडं आहेत. आणि हे जे समोरचं झाड आहे ना हे चिक्कूचं आहे. इथे खूप गवत असल्यामुळे मला पुढे जाता येत नाही आहे. तिकडनं शूट घेता आलं तर मी तुम्हाला दाखवेनच. पण हे जे आहे हे चिक्कूचं झाड आहे, हे समोरचं. आणि हे जे आहे हे कढीपत्त्याचं झाड आहे. पुन्हा एकदा कढीपत्ता, अळू, अननसं हे आपली सगळी घरची आहेत, जे की तिकडे आम्हाला सगळं विकत घ्यावं लागतं, पण इथे आपल्याला इतकं सहजासहजी मिळून जातं ना. हे जे आहे हे झाड आहे, ह्याला जी फुलं आहेत ह्याला डोरलं वांगं म्हणतात. हे आपल्या दाढेत जी कीड होते त्याच्यावरती औषधी म्हणून वापरली जाते. हे बघा. आणि हे बघू शकता इथे अननसाचं झाड आहे, हे आंब्याचं आणि हे आहे उंबराचं. तर आता इकडनं आपण चढून जाऊया तिकडे वरती झाड बघायला. आपल्यासोबत आई आहे.
सायलीचं कुंद पण म्हणतात त्याला.
नाही, कुंद तो वेगळा मोठा होता.
ओके, हे बघा,
सायली ती कायम लागते, पाणी घातलं असतं 12 महिने.
हे बघा, हे आहे खरे खतरो के खिलाडी.
ए बाबा.
आणि आई आमच्या माऊला बाबा बाबा करून बोलवते. आणि इकडे आहे आपला तोंडल्याचा वेल, तुम्ही बघू शकता. आणि हा आहे परत एक मोठा माड. आणि ही आहे तिरोलीची फुलं. इकडे खूप गवत असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे पुढे, पण तिकडे सगळी आपली अननसाची झाडं आहेत. आणि तिकडे पण एक तगरीचं वगैरे झाड आहे. आणि ही जी आहे ही खायची हळद आहे. आणि अजून एक आईने आंबे हळद लावली ती दाखवते. तिकडे आपलं काजूचं एक झाड आहे, हे बघा. आणि ही हळद जेव्हा आई काढेल तेव्हा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि पुन्हा एकदा खूप सारी जास्वंद. आणि अशी गवतातनं वाट कापत कापत आम्ही येतो. ही जी तिलोरीची फुलं आहेत ही सगळीकडे खूप होतात, त्यामुळे ही सुद्धा देवपूजेच्या हारासाठी वापरली जातात. आणि हे आहे आंबाडीचं झाड, याचीसुद्धा आपण भाजी करून खातो, हे बघा. आणि ही आहे आंबे हळद, हे बघा. हे जे एक समोर झाड आहे हे रामफळीचं आहे. आणि पुन्हा तिलोरीची झाड आहे, हे बघा. आणि जास्वंद, हे बघा. आत्ता खूप गवत असल्यामुळे आपल्याला जाता येत नाही आहे. आणि ही लाकडं जमवून ठेवलेली आहेत आमच्या मातोश्रींनी, पावसाळ्यामध्ये उपयोगी पडतात म्हणून. या नारळाच्या झावळ्या आहेत आणि ह्याच्यापासून इथून हिरकूट काढतात आणि झाडू केली जाते. मी तुम्हाला दाखवेन, आमच्याकडे आहे एक झाडू केलेली. हे काजूचं झाड आहे. इथे पुन्हा आमच्या मातोश्रींनी लाकडं जमवून ठेवले. तिकडे पुन्हा आपली अननसाची झाडं आहेत. जास्त करून आपल्याकडे अननस, आंबा, काजू आणि त्याचबरोबर जास्वंद अशी झाडं. बाबा म्हणून कोणी बाबास हाक मारी, ती हाक येईन कानी मज होय शोककारी. हा आहे माझा बाबा आणि माझे आजोबा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.